आहे याचा निरंतर पाठपुरा भाऊंकडे केला आणि भाऊंनी सुद्धा नितीन भाऊच्या शब्दाला मान देत हा रस्ता आपल्यासाठी तयार करून ठेवला आहे.
थांबा भाऊ, लाईट बंद केला आता.
आदरणीय रजनीताई.
ओके.
हा, कोलतेवाडा म्हणून हा प्रसिद्ध हे रोडा भाग हा अ, अनेक वर्षापासून मागणी होती. आमचे मित्र आदरणीय नितीन धांडे यांची सारखा पाठपुरावा होता, म्हणून या भागामध्ये काँक्रिटीकरण मंजूर केलं होतं. आणि भुसावळातला मला वाटतं सगळ्यात चांगला रस्ता त्यांनी आता इथे बनवला आहे. त्या दोन्ही बाजूने लाईट लावले आहे. आता एक ट्रेडमार्क स्थापन केला त्यांनी की रस्ते बनवायचे तर अ, एकदा कोणत्या गल्लीमध्ये या, कसा रस्ता बनवला ते पहा, असं एक मॉडेल सेट केलं आहे त्यांनी. तसं सगळ्या नगरसेवकांनी चांगलं त्यांच्या त्यांच्या वार्डामध्ये चांगले रस्ते करावे, चांगली गुणवत्ता ठेवावे, असे लाईट लावावे, म्हणजे रस्त्याला अजून शोभा येईल.
नितीन भाऊ धांडे प्रत्येक वार्डात लावतील का?
नितीन भाऊ त्यांनी प्रत्येक वार्डात कसं काय लावतील? ते त्यांच्या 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 वार्डात ते विचार करतील.
त्यांच्या प्रभागामध्ये
स्वखर्च चालू आहे. क्रमांक अठरामध्ये आज उद्घाटन झालं. कॉन्क्रिटीकरणची सुरुवात झालेली होती पंधरा दिवसापूर्वी, आज अ, लोकार्पण झालं. आता गंगाराम प्लॉट एरिया जो राहिलेला आहे त्याचो एक अ, गुरुवारीपासून गुरुवारपासून अ, का रो कॉन्क्रिटीकरणाचे काम सुरू होत आहे. आणि प्रत्येक एरियामध्ये गंगा गंगाराम प्लॉट प्रभाग क्रमांक अठरामध्ये जिथे पण रोडांचे काम करू तिथे स्ट्रीट लाईट तुम्हाला दिसते.
प्रत्येक आपल्या वार्डामध्ये.
प्रत्येक पूर्ण माझ्या वार्डामध्ये प्रभाग क्रमांक अठरा गंगाराम प्लॉट.
हो, साधारणतः किती किती खर्च साधारणतः किती खर्च आला याला?
अ, का- कशाला लाईटांचा कॉन्क्रीटीकरण हे टेंडर असतात, प्रत्येक अलग अलग असतात, दहा लाखाचा आहे, वीस लाखाचे आहे, असे टेंडर असतात.
रोड रोड आणि लाईट.
माझं नाव प्रगती मनोज पाटील. मी नमस्कार मंडळ गंगाराम प्लॉट इथे आम्ही इथले आम्ही रहिवासी आहोत. अ, प्रभाग क्रमांक अठरा मधील अ, नितीन धांडे भाऊ नितीन भाऊ धांडे यांनी रस्त्याचे सुशोभीकरण केलेले आहे. त्या त्याचा पण आम्ही प्रयत्न करू की त्यांनी इतका ग- आमच्या गल्लीचा विकास केला आहे, त्याची आम्ही स्वच्छता राखण्याचा खूप प्रयत्न करू. खूप वर्षानंतर गल्लीला, चाळीस वर्षानंतर गल्लीला सुशोभीकरण पाहायला मिळालेले आहेत. रस्ता, अ, पथदिवे, आम्ही कधी विचारही नाही केला होता की आमची गल्ली इतकी छान दिसेल. आणि आता गणपती तर येणारच आहे, गणपतीमध्ये अजून आमच्या गल्लीची अजून सुशोभीकरण दिसेल. त्यामुळे आम्ही भाऊंचे खूप मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.